राम राम मंडळी. भारतीय शैली कुस्ती महासंघ, भारत यांच्या मान्यतेने आणि महाराष्ट्र राज्य भारतीय शैली कुस्ती संघाच्या सहकार्याने आयोजित होणारी बावन्नावी पुरुष आणि चौथी महिला हिंद केसरी राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस यंदा महाराष्ट्रात साताऱ्यात आयोजित करण्यात आली आहे. या राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य संघाची निवड चाचणी रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुण्यात होणार आहे. ही निवड चाचणी राष्ट्रीय कुस्ती संकुल, वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे घेण्यात येणार असून सकाळी आठ वाजता स्पर्धा कार्यक्रमाला सुरुवात होईल. सकाळी आठ ते बारा या वेळेत खेळाडूंची वजने आणि वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे. पात्रता निश्चित झाल्यानंतर दुपारी एक वाजता स्पर्धा सुरू होतील. निवड चाचणी खुल्या पद्धतीने म्हणजेच ओपन ट्रायल स्वरूपात मातीवर होणार आहे, ज्यामध्ये राज्यातील सर्व पात्र कुस्तीगीरांना सहभागी होण्याची संधी उपलब्ध आहे. पुरुष गटासाठी पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी आणि पंच्याऐंशी ते एकशे चाळीस ओपन, तर महिला गटासाठी अठ्ठेचाळीस, बावन्न, छप्पन्न, बासष्ट, पासष्ट ते नव्वद ओपन हे वजन गट निश्चित करण्यात आले आहेत. प्रत्येक खेळाडूकडून पाचशे रुपये सहभाग फी आकारली जाणार असून सर्व कुस्तीगीरांना दोन किलो वजनाची सूट राहील. प्रत्येक वजन गटातून दोन कुस्तीगीरांची निवड करण्यात येईल. हिंदकेसरी गटासाठी पुरुष आठ आणि महिला चार कुस्तीगीरांची निवड केली जाणार आहे. सर्व सहभागी खेळाडूंसाठी निवास आणि भोजनाची सोय करण्यात आली आहे. तसेच निवड झालेल्या कुस्तीगीरांना ट्रॅक सूट देण्यात येणार आहेत. खेळाडूंचे वय हे वीस वर्षांपेक्षा जास्त असावे. अठरा ते एकोणीस वर्ष वयोगटातील कुस्तीगीरांना पालकांची संमती आणि वैद्यकीय प्रमाणपत्र आवश्यक आहे. सहभागी खेळाडूंनी आधार कार्ड, जन्म दाखला किंवा पासपोर्ट, सहा महिन्यांचा रहिवासी दाखला आणि दोन पासपोर्ट साईज आकाराचे फोटो सादर करणे बंधनकारक आहे. या निवड चाचणीत सहभागी होणाऱ्या सर्व कुस्तीगीरांची वैद्यकीय तपासणीही त्याच ठिकाणी केली जाणार आहे. प्रत्येक खेळाडू शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि स्पर्धेस योग्य असल्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र बंधनकारक राहील.
ही स्पर्धा United World Wrestling, World Federation of Indian Style Wrestling आणि Indian Style Wrestling Association of India या संस्थांच्या नियमानुसार पार पडणार आहेत. पुरुषांनी लाल व निळा लांग तर महिलांनी लाल व निळी कॉस्ट्युम वापरणे आवश्यक आहे. सर्व सामने मातीवर घेतले जातील आणि निवड प्रक्रिया पारदर्शकपणे पूर्ण केली जाईल. या निवड चाचणीतून निवडलेला संघ राष्ट्रीय हिंदकेसरी स्पर्धेत राज्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. ही मुख्य राष्ट्रीय स्पर्धा छत्रपती शाहू महाराज स्टेडियम, सातारा येथे वीस ते तेवीस नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आली आहे. देशभरातील अव्वल दर्जाचे कुस्तीगीर या स्पर्धेत मातीत झुंजणार आहेत. हिंद केसरी किताब हा केवळ एक सन्मान नसून तो भारतीय शैली कुस्तीचा सर्वोच्च असा गौरव आहे. महाराष्ट्रातील नवोदित कुस्तीगीरांसाठी ही निवड चाचणी राष्ट्रीय स्तरावर स्वतःला सिद्ध करण्याची सुवर्ण संधी ठरणार आहे. या स्पर्धेच्या आयोजनाची जबाबदारी महाराष्ट्र राज्य भारतीय शैली कुस्ती संघाचे सचिव मोहन नाना खोपडे, संयोजक महेश गायकवाड आणि दिलीप मोडक यांनी सांभाळले असून राज्यातील सर्व जिल्ह्यातील पैलवानांनी या निवड चाचणीत सहभागी व्हावे असे आवाहन संघाने केले आहे. धन्यवाद.